भाजी घ्या भाजी, ताजे ताजे भाजी, भाजी घ्या भाजी, ताजे ताजे भाजी. मी आहे मॉडर्न भाजीवाली. टमॅटो, काकडी, भेंडी, बटाटा, कांदे. हे भेंडी आहे ना भेंडी, ती मी गुजरातून आणली आहे, गुजरातून. हे टमॅटो आहे ना टमॅटो, मी एमपी वरून आणलाय, एमपी वरून. ही काकडी आहे ना काकडी, ही मी पुण्यावरून आणली आहे, पुण्यावरून.
ओ मावशी, तुमच्याकडे कांदे आहेत का?
आहेत ना.
मला एक किलो कांदे देता का?
हा.
ओ मावशी, थांबा थांबा, पण माझ्याकडे सुट्टे पैसेच नाहीयेत.
काय झालं? आई, सुट्ट्यांची काय काळजीच नको करू, माझ्याकडे फोन पे आहे, फोन पे, त्याच्यात तू पेमेंट कर.
ओके मावशी.
Thank you. मी छोटूशी भाजीवाली छान छान छान, मी छोटूशी भाजीवाली छान छान छान.